यासाठी आपण प्रयत्न केले तर नक्की खात्रीनं अक्षर सुंदर होऊ शकते. होते की नाही? आपण समजा जरा कधी कधी आपण चांगलं दिसत नाही, होय की नाही? तर मग त्यावेळी आपण चांगलं दिसायसाठी काय करतोय? काय करतोय? मसाला लावतोय की नाही तोंडाला? क्रीम लावतोय का नाही? पावडर लावतोय का नाही? आणि मग बघतोय का नाही आरशात असं असं असं. एखादा बॉडी बिल्डर असेल तर असं करणार, असं करणार, करणार का नाही? हा, तर का तर ते सौंदर्य, आणि मुळात सौंदर्य सर्वांनाच आवडतं आणि सौंदर्यावर सगळेजण भुललेले असतात. पण नुसत्या दिसण्याच्या सौंदर्यावर जाऊ नाही, तर आतलं जे सौंदर्य आहे ना, हां, त्या सौंदर्याकडेही बघता आलं पाहिजे. असू दे, आपल्याला काय जास्त नुसत्या बोलण्यात घालवायचं नाही, पण अक्षर आपण सुंदर करून घेणार आहोत किंवा ते शिकणार आहोत. त्याचे काही तंत्र आहे, टेक्निक जर आपण त्याचं जर शिकलो, तंत्र शिकलो, तर आपण हस्ताक्षर आपलं सुंदर बनवू शकतो. बघा.